पार्थ पवार यांच्या कंपनीतर्फे पुण्यातील कोरेगाव पार्क परिसरातील सुमारे चाळीस एकर महारवतन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सरकारी जमिनीचा व्यवहार झाला. या जमिनीचे बाजार मूल्य अंदाजे अठराशे कोटी, पण ती अंदाजे तीनशे कोटींमध्ये खरेदी करण्याचा आरोप आहे. हस्ताक्षर व स्टॅम्प ड्युटी संदर्भातील विचित्र बाबी देखील समोर आल्यात. स्टॅम्प ड्युटी माफ केली असून फक्त पाचशे रुपयात ती भरण्यात आली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजित पवार यांनी स्वतः पत्रकारांशी बोलताना या व्यवहारात त्यांचा थेट संबंध नाही असं वक्तव्य दिले. नक्की विषय काय झालाय आपण पाहूया, पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे, पुण्यातील कोरेगाव परिसरात चाळीस एकरांविरुद्ध मोठा जमीन व्यवहार उघडकीस आलाय. आरोप म्हणतात की हे भूखंड सामान्य बाजार मूल्य सुमारे अठराशे कोटींचे असता तो केवळ तीनशे कोटींमध्ये खरेदी करण्यात आलाय. हे व्यवहार त्या कंपनीमार्फत झाले ज्यात पार्थ पवार संचालक आहेत, Amedia holdings L L P. महारवतन जमीन जे अनुसूचित जातींच्या जमिनीचे प्रकार आहेत त्यात विशेष कायदे लागू आहेत. अशी जमीन सामान्यपणे विकण्याआधी शासनाची परवानगी व कायदेशीर प्रक्रिया आवश्यक असते. विरोधकांनी असा आरोप केला आहे की या व्यवहारात ही प्रक्रिया पाळण्यात आलेली नाही. शिवसेना गटाचे नेते अंबादास दानवे यांनी आरोप केलेत की महारवतनाची जमीन म्हणजे सरकार किंवा स्थानिक प्रशासन अंतर्गत असलेली जमीन योग्य प्रक्रिया न पाळता विकण्यात आली. त्या खरेदी व्यवहारासाठी स्टॅम्प ड्युटी माफ केली असून फक्त पाचशे रुपये इतकी स्टॅम्प ड्युटी भरली गेली आहे असा दावा करण्यात आलाय. हे व्यवहार अतिशीघ्र केवळ काही दिवसात पूर्ण झाला असल्याचंही सांगितले. संबंधित तहसीलदार यांना तत्कालीन निलंबितही करण्यात आले आणि आता सरकारकडून प्रतिक्रिया व कारवाई करण्यास सुरुवात झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची गंभीर चौकशी करण्याचे आदेश दिलेत. महसूल विभाग, land records, I G R यांचे तपशील मागवण्यात आलेत. तहसीलदारांचं निलंबन आणि चौकशी समिती स्थापन केलेली आहे. आता पुढे काय होणार याचा अंदाज लावूया. सर्वात पहिले चौकशी समिती प्रथम या व्यवहारातील नियम उल्लंघन, जमिनीची स्थिती, कंपनीचे भांडवल व व्यवहाराची पारदर्शकता तपासेल. दुसरं, जर व्यवहार अवैध किंवा अनियमित आढळला तर तो रद्द होऊ शकतो आणि मालमत्तेची जप्ती होण्याची शक्यता आहे. तिसरं, संबंधित अधिकारी व कंपनीवर कायदेशीर कारवाई होऊ शकते. चौथं, राजकीय दबाव वाढू शकतो. विरोधकांद्वारे घोटाळा म्हणून या प्रकरणाला मोठ्या प्रमाणात प्रचार मिळणार आहे. आता पार्थ पवार यांच्या जमीन व्यवहार प्रकरणातील काही प्रमुख नेत्यांनी काय वक्तव्य केले आपण पाहूया. सर्वात पहिले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले की प्रथमदर्शनी हे प्रकरण खूप गंभीर वाटतंय. सर्व संबंधित विभागाकडून माहिती मागवली आहे, चौकशीचे आदेश दिलेत. अंबादास दानवे यांनी म्हटले की चाळीस एकर जमीन सुमारे अठराशे कोटींमध्ये का विकली गेली, पण खरेदी झाली आहे फक्त तीनशे कोटींमध्ये. स्टॅम्प ड्युटी इतकी कमी का भरली असा आरोप त्यांनी केलाय. विजय वडेट्टीवार यांनी म्हटले की या व्यवहाराची पारदर्शक तपासणी व्हायला हवी. सरकारी जमीन का अशा पद्धतीने खासगी कंपनीकडे गेली असा आरोप त्यांनी केलाय. तसेच अजित पवार यांनी म्हटले की माझ्याकडे याबाबत नेमकी माहिती नाही, माझा त्या व्यवहाराशी दुरान्वये पण थेट संबंध नाही, तपास करून पुढे बोलू.
सध्याच्या बाजारभावानुसार या व्यवहारात एकवीस कोटी स्टॅम्प ड्युटी भरणे गरजेचं असताना स्टॅम्प ड्युटी माफ होऊन फक्त पाचशे रुपयांची स्टॅम्प ड्युटी होते आणि सामान्य माणूस जेव्हा घर घेतो तेव्हा त्याला लाखो रुपयांची स्टॅम्प ड्युटी भरावी लागते, असा प्रश्नही निर्माण होतोय. पुढे काय निर्णय येतील हे येत्या काळात दिसेलच, पण एका तहसीलदाराला निलंबित करण्याची कारवाई तर झाली, पण या प्रकरणात जर पार्थ पवार यांचा काही सहभाग असेल तर कारवाई होईल का? तुमचं मत काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.